प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष व्यंकटकर काकाजी, माझे मार्गदर्शक, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजचे संचालक सूरजदादा कांबळे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच रारोकर काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. नेरी परिसरातील घोगरे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. भगत काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. पंचबुधे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि चरडे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. संपूर्ण मंच यांना सुद्धा माझा नमस्कार. इथं बसलेले सर्व सेवक सेविका व बालगोपाल सर्वांना माझा एकसाथ नमस्कार. माझ्या इथं माझे पती खूप मार्गात यायच्या अगोदर माझे पती खूप दारू पित होते, दारू पित होते. आम्ही अनेकामध्ये होतो, मार्गाची काही वळण होती नाही आम्हाला. आले इथं आम्ही माझ्या भाच्याकडे लग्नाला गेलो होतो, पडली मी, तरी पण यांना काही माहीत नव्हतं. असे करता करता आम्ही मार्गामध्ये प्रवेश केला. राजूजी बाळबोधे यांच्या संगतीने आम्ही मार्गामध्ये प्रवेश केला. मार्गामध्ये प्रवेश केला आणि 1-2 वर्ष कार्य केले. पुन्हा आम्ही ना 4-5 वर्ष कार्य नाही केले, कार्य केले नाही. त्या वेळामध्ये ना म्हणजे असं माझ्या पतीची लाईनच तुटली होती मार्गाबद्दल. मी म्हणायची, पोरं पण जायचे हवनाला इथं तिथं, शेवकीनी शेवक पण म्हणायचे का तुझ्या इथं कार्य नाही करत, कार्य नाही करत. मी घरी येऊन म्हणायची तर चिडचिड करायचे माझ्या इथं. पण भगवंताला पण माझ्या पतीला ह्या मार्गाबद्दल वळण लावायची होती. माझ्यावर अशी एक आपत्ती आली की मी गुन्हा न करताना सुद्धा माझ्यावर तो गुन्ह्याचा आरोप आला होता. बरसातीतली वेळ होती. असं ना आपत्ती आली की माझ्यावर चोरीचा आरोप आला. चोरीचा आरोप आला. मी ना चोरी न करताना सुद्धा माझ्यावर चोरीचा आरोप आला. पैसे तर ज्याच्या ज्याच्या घरची चोरी झाली त्याच्याच घरी पैसे मिळाले, पण सेवक सेविका लहान लहान मुलं पाहायला येत तिथं, पण माझ्याकडे कोणी लक्ष नव्हते देत. काय हे चोरी केली बाई ना म्हणून माझ्याकडे लहान मुलं सुद्धा येत पाहेत तिथं चोरी झाली त्या घरी येऊन शानी. पण मग असे म्हणत नव्हते का कोणी काही हे बाई करू शकत नाही बा चोरी, म्हणून त्यांनी मला चोर ठरवलं होतं. पण भगवंताची बी कृपा असते. मी बाबाची सेविका होती, पण माझा भाचा दुर्योधन नागलवाडे तो अचानक वावरातून सायंकाळी आला.
बापू म्हणला, ह्या घरातून, माझ्या भासऱ्याचं घर आहे. बापू म्हणले, इथून तर हात घुसते का पहा तू. तो म्हणते, हात तर घुसत नाही तर माणूस कुठून घुसन? तर भगवंताचे बी शब्द कोण्या ना कोण्या सेवकाच्या मुखातून निघते, पण सेवकांनी सुद्धा थोडंसं चाराने तरी विश्वास करावा सेवकाईवर, सेवकिनीवर, करत गलती केली का नाही केली बा म्हणून त्यांनी. माझ्यावर कोणीच विश्वास नव्हतं करत, पण भगवंताची कृपा होती. माझे ज्याचे पैसे तिथंच मिळाले ना, भगवंताजवळ जाऊन बसत होती मी का भगवंता, मी तर चोरी केली नाही, पण माझ्यावर एवढा मोठा चोरीचा आरोप येऊन राहिला, तुम्ही सांभाळा आता. पोलीस सुद्धा येऊन गेले होते माझ्या इथं. मी ना चोरी केली नव्हती, मी बाबाची सेविका होती, तर माझ्यावर आरोप आला नाही. तेव्हा मग मी घरी येऊन शानी म्हणायची, मी 15 दिवस घराच्या बाहेर नाही निघायची. शेरभर अन्न मांडलं माझ्या इथं, ते संपत नव्हतं. न का मीनं चोरी केली बा, माझे पैसे नसते सापडले तर सगळं गाव माझ्यावर चोरीच्या आरोपानं पाहिलं असतं बा माझ्याकडे बा म्हणून शानी. मग असं करता करता 1-2 महिने लोटून गेले आणि मी घरी म्हणलं, कार्य नाही घ्या, काही नाही घ्या बा म्हणलं तुम्ही. आम्ही राऊत काकाजीकडे गेलो. आमचे पहिले मार्गदर्शक राऊत काकाजीच होते. राऊत काकाजीकडे गेलो, राऊत काकाजीनं आम्हाला कार्य दिले, हवन अटेंड करायला सांगितले. त्यांना सांगितलं का काकाजी, आमचे 4-5 वर्ष कार्य बंद होते बा म्हणून. हवन अटेंड करायला सांगितले, हवन केले आणि 2-3 महिने त्याच्याजवळून कार्य केले. आणि मग ते म्हणत होते, बापू आता तू त्याग घेशील तर तुझ्या जवळपास जर मार्गदर्शक असन तर बघ. तर मग त्यांना सांगितलं का व्यंकटकर काकाजी आहेत बा परसोडीला. तर तेव्हापासून आम्ही व्यंकटकर काकाजीकडून कार्य केले आणि त्यांच्याच हातावर आमचं त्याग घडला. पण त्यागामध्ये पण माझ्या हातातून चूक झालती की मी माझ्या डोळ्यातून अश्रू पडले होते. भगवंता म्हणलं, मी एवढे चांगले कार्य करत आहे तुमच्या इथं, तुमचेवाले, न माझ्या इथं चिडचिड का बरं? तर माझ्या डोळ्यातून अश्रू पडून गेले, तर 10 दिवसाचा माझा त्याग खंडित झाला. आम्ही काकाजीकडे गेलो, मला आठवण पण नव्हती का माझ्या डोळ्यातून अश्रू पडले म्हणून. काकाजीनं म्हणलं का काही अश्रू वगैरे आले होते का? तर मग म्हणलं, हो काकाजी, माझ्या डोळ्यातून अश्रू पडले होते, 10 दिवसाचा त्याग खंडित झाला. पण माझा मुलगा कसा म्हणून ऐकत नव्हता. त्या त्यागामध्ये परीक्षाच घेत होती माझीवाली, भगवंत बी परीक्षाच घेत होत, कशी नाही कशी परीक्षा घेतली माझीवाली, पण माझा मुलगा ऐकायला खाली नाही. पुन्हा त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले होते. काकाजीला सांगितलं मी ना, काकाजी, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, अश्रू पडले नाही पण पाणी आलं होतं म्हणून सांगितलं, नाही तर पुन्हा अजून 7 दिवसाचा त्याग आमचावाला खंडित झाला असता. पण भगवंताची कृपा, सगळं पार पडले. माझे मासिक हवनं पण चांगल्या तऱ्हेनं नवव्या हवनापर्यंत चांगले पार पडले. आणि एवढेच बोलून नाही, तेव्हापासून आम्ही सुख समाधानीनं जीवन जगत आहोत ना, आता याच्या समोर पण जगत राहून अशी भगवंताला मी योग मागते. मी इथंच माझे बोलणं थांबवते. सगळ्यांना माझा एकसाथ नमस्कार.